जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण कानडी घाट या ठिकाणी आलेलो आहोत. आपण नेहमी म्हणतो की त्रिमूर्ती, परंतु या गावाला तीन रणरागिणी म्हणजे तीन अशा पदाधिकारी महिला आहेत आणि या गावाला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी झटत आहेत. प्रथम या गावच्या सरपंच प्रियांका काशीद, उपसरपंच मनीषा हंगे, पंचायत समिती सदस्य सुनीताबाई जोडगे, या तीन महिलांनी या गावाचा सगळा चेहरा मोहरा बदललेला आहे. जसं आपण पाहतो की महिलांना घरामध्ये दारामध्ये कचरा असलेला चालत नाही, त्याचप्रमाणे या गावाला तीन पदाधिकारी मिळाल्या आणि या गावाचा चेहरा मोहराच बदलला आणि गावाला तीन अधिकारीच आज भेट द्यायला आलेत. आपण त्यांच्याशी सुद्धा भेट घेणार आहोत. मोरे साहेब जे विस्तार अधिकारी आहेत पंचायत समितीमध्ये, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, आपण या गावाला आलात, पूर्ण गावाचा आपण म्हणजे हे केला आणि प्रत्येक घरावर सुविचार, हे असं तुम्हाला या तालुक्यात असं कुठं आढळलं?
नमस्कार. हो, बीड पंचायत समिती अंतर्गत 175 ग्रामपंचायती येतात. 175 ग्रामपंचायतीमध्ये कानडी घाट इथं जे काम चालू आहे त्या पद्धतीचं काम अजून काही गावामध्ये आहे, उदाहरणार्थ कोळवाडी, सांडरवन. पण निश्चित या गावातील एकोपा आणि लोकसहभाग हे पाहता खऱ्या अर्थानं हे गाव पण भविष्यात चांगल्या पद्धतीनं राज्यस्तरावर किंवा विभागीय स्तरावर बक्षिसास पात्र असू शकतं. कारण आज सकाळपासून आम्ही जेव्हा प्रत्यक्ष आमच्या समितीसो असणारे उपअभियंता बोंबलगे साहेब, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी गंगाखेडकर मॅडम, आम्ही ग्रामपंचायत, शाळा, गावाचा परिसर, विशेषतः मागासवर्गीय वस्ती इथं गेल्याच्या नंतर सामाजिक एकोपा आणि एकंदरीत गावामध्ये झालेली कामं पाहिल्याच्या नंतर निश्चित ह्या गावाला भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या नकाशामध्ये चांगल्या पद्धतीचं नाव होईल ह्याच्यामध्ये कुठेही मला शंका नाही. जिल्हा परिषद सर्कल चौसाळा गट माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय अमोलजी येडगे साहेब यांच्या आदेशानुसार राष्ट्रसंत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानातून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा जिल्हा परिषद गट स्तरीय तपासणी ही आहे आणि या कमिटीमध्ये चौसाळा गटासाठी आम्ही समितीमध्ये आदरणीय बोंबलगे साहेब, मी स्वतः, गंगाखेडकर मॅडम आणि BDO साहेब आम्ही आहोत. आम्ही आतापर्यंत जिल्हा परिषद गटातील 10 ग्रामपंचायती पाहिलेल्या आहेत. आज ही आमची 11वी ग्रामपंचायत आहे. निश्चित आतापर्यंत पाहिलेल्या 10 ग्रामपंचायतीपेक्षा चांगलं आणि उत्कृष्ट काम असं आहे. त्यामुळे येथील लोकसहभाग आणि प्रत्यक्षात झालेली कामं पाहिल्यानंतर प्रशासनामध्ये निश्चितच वाखाणण्याजोगं या गावाला प्रोत्साहन देण्यासारखं काम आहे.
नमस्कार सर, मी बोमावणे साहेब आहेत, बोमलगे साहेब उपअभियंता आहेत. सर, आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर कसं वाटलं?
एकदम बरं वाटलं. मी येत्या वेळेस अगोदरच ठरलं होतं की कानडी घाटला जे मी कार्यक्रमाला मी आज येऊ शकलो नसतो, ह्यांना म्हणले ते 100% जावं लागेल ते म्हणले, त्याच्यामुळं म्हणलं मी आलो याला. गाव सगळं फिरून पाहिल्यानंतर जरा चांगलं वाटलं, गाव सगळ्यापेक्षा चांगलं वाटलं, त्याच्यामुळं.
धन्यवाद सर. आपण आता गंगाखेडकर मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी यांच्याशी बोलणार आहोत. मॅडम, पहिल्यांदा आपण ह्या तीन
घाट गावाला जेव्हा भेट दिली तेव्हा इथल्या पदाधिकारी ज्या तीन महिला आहेत त्यांचं काम खरंच उत्कृष्ट आहे. कारण ह्या गावचे जी सरपंच आहेत, उपसरपंच आहेत आणि ही जी ग्रामपंचायत आहे ती बिनविरोध निवडून आलेली आहे. खरोखरच गावाचा सहभाग जो आहे तो ह्याच्यामध्ये एकोपा एकजूट खूप चांगल्या पद्धतीने दिसून आली आहे. आणि संत गाडगेबाबा स्वच्छता अभियानाअंतर्गत जी काही आता इथं स्पर्धा घेण्यात येत आहे त्याच्यामध्ये गावाचा सहभाग खूप चांगला आहे, स्वच्छता खूप सगळीकडे चांगल्या पद्धतीची दिसून आलेली आहे. आणि शाळेसाठी सुद्धा म्हणजे शिक्षण विस्तार अधिकारी या नात्यानं मी असं म्हणेल की मी इथल्या दोन्ही शाळांना जेव्हा भेट दिली तर शाळेची गुणवत्तासुद्धा खूप चांगली आहे. म्हणजे जेव्हा सगळे लोक मिळून एका ठिकाणी एकत्र येतात तेव्हा गावाचा कायाकल्प हा खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो ह्याचं एक उत्कृष्ट उदाहरण हे कानडी घाट आहे. आणि ह्या कानडी घाटला, या गावाला इथून पुढच्या ज्या काही स्पर्धा आहेत त्याच्यासाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. ह्याच्यासाठी इथे जे काही आमचे CO जे आहेत अमोलजी येडगे साहेब यांच्या मार्गदर्शनातून, यांच्या प्रेरणेतून या गावकऱ्यांनी, मोरे साहेबांच्या मार्गदर्शनातून आणि इथले जे काही शिक्षक आहेत ते जर त्या ठिकाणी झोडगे सर असतील, कसबे सर असतील, या सर्वांनी या गावाला एकत्र करून खूप चांगल्या पद्धतीनं ह्या गावाचा कायापालट केलेला आहे. आणि अशाच पद्धतीनं हे गाव इथून पुढे सुद्धा कार्यरत राहो. आणि मी तर म्हणेल की राज्यस्तरावर त्यांना बक्षीस मिळोच मिळो, पण ते राष्ट्रीय पातळीपर्यंत जाऊन त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. आणि या तीन महिलांनी हा संकल्प सोडलाय आणि त्यांच्याबरोबर हे गावकरी आहेत, हे निश्चितच अभिमानास्पद गोष्ट आहे की महिला खूप काही करू शकते आणि महिला शक्तीच्या पाठीमागे हे बंधू पण उभे राहिलेले आहेत. म्हणून या सर्व कार्याला माझा खूप मोठा झुकून सलाम राहील आणि खूप खूप शुभेच्छा असतील. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी जे ग्रामसेवक म्हणून कार्यरत आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. म्हणजे हे काम करताना गावच्या लोकांचा कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला किंवा तुम्हाला काही अडचणी आल्या का?
नाही, सुरुवातीला गावाचं काम सन मे 2017पासून सुरू झालेलं आहे. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानात काम करताना सर्व ग्रामस्थ, सर्व महिला मंडळ, सर्व युवक यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. या गावातील तरुण मंडळही मोठ्या संख्येने या अभियानात उतरलेलं आहे, त्यांनी मोठ्या संख्येने योगदान दिलेलं आहे. तसेच ग्रामपंचायत मंडळ आणि वृद्ध किंवा इतर महिला सर्वांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. आज या कार्यक्रमाची तपासणी पूर्ण झालेली आहे आणि आम्हाला निश्चितच असं वाटेल की या अभियानात जिल्हा परिषद गटातून आम्हाला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळेल.
नक्कीच मिळेल. आपण या ग्रामपंचायतचे पॅनल प्रमुख आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत या समोर की जे पडद्याआडून थोडं बरंचसं म्हणजे साईट हिरोचं काम करतात. हे करत असताना तुम्हाला म्हणजे हे कसं सुचलं? म्हणजे
हे सुचलं म्हणजे असं झालं की राजकारणात अनेक वेगवेगळ्या स्वरूपात अडचणी यायला लागल्या. जे ते प्रत्येक घरागणित वेगळाच नेता तयार व्हायला लागला. मग त्याच्यामधून आम्ही एकत्रीकरण केलं. एकत्रीकरण केलं म्हणजे काय केलं, आम्ही सरपंच आणि उपसरपंच बिनविरोध केला. बिनविरोध केला तरी पण आम्हाला गावातून इलेक्शन करावंच लागलं. कशासाठी करावं लागलं तर फक्त मेंबरसाठी. मेंबरसाठी झालं आणि नंतर लोकांच्या असं लक्षात आलं की आपल्याला सगळ्याला संघटित झालं तर काहीतरी गावामध्ये घडल. मग आम्हाला झोडगे सरांचं मार्गदर्शन मिळालं, आमच्या मेंबरांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्याच्यातून आम्हाला ही उल्लेखनीय कार्यपद्धतीची शैली आम्हाला भेटली आणि त्यातून आम्हाला हे मार्गदर्शन सुरू झालं. मग मार्गदर्शन सुरू झाल्यानंतर त्यातून बोध मिळत मिळत मग ग्राम स्वच्छतेचं आम्ही कार्य पूर्ण करीत करीत आम्हाला वॉटर कपमध्ये पण भाग घ्यावा असं वाटलं. आणि इथून पुढं असं गावाचं म्हणणं आलं आहे की जो काही पुढच्या आयुष्यासाठी आमच्या गावासाठी राजकारणी असोत किंवा कोणी बाकी इतर असतील, जे आमच्या गावासाठी झुकूल आमच्या गावाला झुकतं माप देतील त्यासाठी पण आम्ही सक्रिय राहणार आहोत. आणि अशी आमच्या गावाची वाटचाल पुढील भविष्यासाठी.
म्हणजे गावाचं पूर्ण एकत्रीकरण होऊन सर्व एकमेकाच्या विचाराने काम करू लागले. तर नेहमीच सगळ्यांचं झोडगे झोडगे म्हणून नाव येते. ते एक व्यक्ती जे आहेत ते त्यांना आपण म्हणजे त्यांच्याशी बातचीत करू की ज्यांनी ह्या गावांना एक दिशा दिली की एक प्रथम या गावांनी कशा प्रकारे काम करावं आणि कशा प्रकारे गावाला आपण या ठिकाणी नेऊन ठेवू शकतो, आपल्या गावाचं नाव कसं करू शकतो, हे सगळं डायरेक्शन देणारे हे डायरेक्टर आहेत. आपण यांच्याशी बोलणार आहोत. बोला सर.
मी या गावचा रहिवासी असल्यामुळं दुसरीकडे जरी नोकरी करत असलो तरी गावाचं मला काही देणं घेणं लागतं या हिशोबातून मी गावात एक मानसिकता बदलण्याचा प्रयत्न केला आणि ती मानसिकता अशी बदलत गेली की सगळं गाव एकोप्याने एकत्र आलेले. त्या एकत्रीकरणातून संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान असेल, स्मार्ट ग्राम योजना असेल, अशा पाणी फाउंडेशन असेल, या शासनाच्या ज्या वेगवेगळ्या स्पर्धा आहेत या स्पर्धेमध्ये गावाने एकोपा साधल्यामुळं आम्ही एकत्र आल्यामुळं याच्यामध्ये आम्ही सक्रिय झालेलो आहोत. आमचं हे छोटंसं पहिलं प्रयत्न आहे. हे गटामधील तपासणीमध्ये आमचं नंबर मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. त्याच्यानंतर आम्ही पुढच्या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहोत. हे फक्त एक गाव ग्रामस्थ एकत्र येण्याचं, मानसिकता त्यांची एक बनण्याचं, आपल्या गावाला काहीतरी वेगळं बनवण्याचं हे स्वप्न मी गावाकडून अपेक्षित करत होतो. तो प्रतिसाद मिळालेला आहे.
आणि ते सर्वांनी मिळून तुमचं स्वप्न साकार केलं. आपण या गावाचा पूर्ण या लोकांनी दौरा केला की प्रत्येक घरावर सुविचार लिहिलेले आहेत. आता ग्रामीण भागामध्ये हागरं म्हणलं जातं, त्या हागऱ्याचं त्यांनी अशा प्रकारे एक स्वरूप निर्माण केलं की ते घर आहे का संडास आहे हेच कळत नाही. अशा प्रकारे त्या ठिकाणी रंगरोकटी करण्यात आली आणि अशा प्रकारे या सर्व गावांनी मिळून गावाचा चेहरा मोहरा बदललेला आहे. आपण या गावचे वयस्कर व्यक्ती की जे जुन्या पिढीचे आहेत, जुन्या विचाराचे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तर एक सांगा बाबा की आता या गावाचा बदल झालाय हे पाहून तुम्हाला कसं वाटतं?
मला आनंद वाटतो, छान वाटतो. आम्ही पहिले रात्रीचे साळा असत ते पटकं बांधून जाईत, त्यातली बाराखडी उगं कम येत आहे. पण इथं गावात आमच्या जिल्हा परिषदला जाधव सर एक म्हणून आले ते लोणीचे, ते चांगले ठरले, ते बरंच गाव रंगवलं. पुन्हा नंतर संस्थेला कसबे सर आले, ते कसबे सर तर आमचं सारं गावच गोकुळ केलं.
धन्यवाद. त्यानंतर आपण या गावचे सर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, एक सांगा की हा विचार जो गावचा झाला त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
या गावामध्ये मी साधारणतः 26 वर्षापासून या ठिकाणी सेवेसाठी आलेलो आहे. तर या गावाचा पूर्वीचा जो कालखंड आहे तोही मी पाहिला. नंतर जी आता ही नवीन पिढी राजकारणामध्ये आली त्यांना गाव सुधारण्याचे जे वेध लागलं आणि जे एवढे सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांचे काही मेंबर असतील, हे सर्व या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. आणि असं लक्षात आलं की त्यांच्याकडे जी फार चांगली अशा पद्धतीची विचारधारा आहे आणि विचारधारेच्या माध्यमातून की आपलं गाव सुधारलं पाहिजे हा विचाराने त्यांना पछाडलं गेलं की कोणत्याही माध्यमातून आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे या विचाराने ते पुढे आलेले आहेत. आणि विचार एक असल्यामुळे ते एकत्र आलेले आहेत आणि त्या माध्यमातून ते गाव पुढे जाणार आहे.
आता आपण या गावचे एक नागरिक आहेत, आपण त्यांना विचारू की या गावाबद्दल, हे गाव म्हणजे सुशोभीकरण झाले आणि या गावाचा अशा प्रकारे एक विकास होतोय, हे पाहून तुम्हाला काय वाटतं?
हे पाहून आनंद होतो आणि समध्यानी गावाने एकजूट करून जे काम करायला समध्यानी प्रोत्साहन दिले त्यामुळे समध्याचे आभारी आहे.
धन्यवाद. असा चेहरा मोहरा प्रत्येक गावाने बदलावा आणि प्रत्येक गावाने याच्यामध्ये भाग घ्यावा असं इथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कॅमेरामन संदीप काळेसोबत मी मुस्तफा पठाण. पाहत रहा MBP Maharashtra Majha.